मकर संक्रांतीचा सण जवळ आला असून या निमित्ताने अनेक ठिकाणी पतंग उडवण्याचा खेळ खेळला जातो. पतंगबाजीला आतापासूनच सुरुवात झाली असून आकाशात विविध रंगांची पतंग उडताना पाहायला मिळत आहेत. दुसऱ्याचा पतंग काटण्यासाठी तयार करण्यात आलेला मांजा हा इतका जीवघेणा का ठरतो? मांजा नेमका कसा बनवला जातो? तुम्ही मांजा वापरत असाल तर तुमच्यावर कोणता गुन्हा होऊ शकतो? चायनीज आणि कॉटन मांजा कसा ओळखायचा? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मांजापासून वाचण्यासाठी नेमकी काय काळजी घ्यावी, हे सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय Time Maharashtra. धाग्याचा वापर करून भारतीयांनी पतंगबाजीला एक अलिखित खेळाचं स्वरूप दिलं आणि त्यातून दुसऱ्याचा पतंग काटण्यासाठी तयार करण्यात आला मांजा. हाच मांजा प्रत्येक ठिकाणी इतका जीवघेणा ठरतोय की मनुष्यवधासारखे गंभीर गुन्हे देखील त्यामुळे व्हायला लागलेत. हैदराबादचा कागद, उत्तर प्रदेशची काच आणि बरेलीचा मांजा असला की पुढच्याचा पतंग कटलाच म्हणून समजा. मांजा डोर चरखी, लोटाई फिरकी पतंगाचा धागा अशा नावाने ओळखला जाणारा हा कापूस मांजा अनेक वर्षापासून आतापर्यंत संक्रांतीच्या सणाला लोकांना आनंद देत होता. पण आज बरेलीचा ओरिजिनल मांजा मागे पडून chinese manja आलाय आणि सगळं काही बिनसलं. आता हा chinese manja आहे तरी काय? chinese manja नावाचा हा प्रकार चायनीज मेनोकिट नावाच्या कंपनीने बँगलोरमध्ये सुरू केला. आता प्लास्टिक मांजा अधिकाधिक लोकप्रिय करण्यासाठी लोकांनी त्याला chinese manja असं नाव दिलं. मुळात चीनमधून कोणताही मांजा येत नाही, म्हणजेच काय तर भारतातच प्लास्टिक नायलॉन पासून बनवलेल्या मांजालाच chinese manja असं म्हटलं जातं. म्हणजेच चीनी मांजासाठी सुतापासून तयार केलेला दोरा वापरला जात नाही. प्लास्टिक व नायलॉनच्या दोऱ्यापासून हा मांजा तयार होतो. त्यासाठी विशिष्ट प्रकारचा घोळ तयार करून त्यात काचेचे बारीक तुकडे टाकले जातात. धातू व लोखंडाचा भुगा टाकून ॲल्युमिनियम ऑक्साईड व झिर्कोनियम ऑक्साईडचा वापरही त्यात असतो. त्यामुळे साहजिकच हा मांजा धारदार शस्त्राप्रमाणे होतो. यामुळे पतंग उडणाऱ्या स्पर्धेत दुसऱ्या प्रतिस्पर्धेची पतंग सहज कापली जाते. पण या मांजामुळे पतंगापेक्षा माणसाचे गळे जास्त कापलेत असं दिसतंय. म्हणजे अनेक ठिकाणी एकाचा हात, मान तर डोळ्याचा बाजूचा भाग कापला गेलाय असे असंख्य उदाहरणं आपल्याला देशभरात पाहायला मिळतील. आल्या दिवशी अनेक ठिकाणी लोक गंभीर जखमी झाले, इतकंच नाही तर काहींचा जीवही गेलाय. त्या अनुषंगाने मांजा संदर्भात अनेक ठिकाणी गुन्हेही दाखल झालेत. मग असं असूनही हा मांजा बाजारात मिळतो तरी कसा? आता चायनीज आणि कॉटन मांजा कसा ओळखायचा? यामध्ये chinese manja हा प्लास्टिकचा बनलेला असतो. तो लवकर तुटत नाही. हाताने तोडल्यावर आपले हात कापले जातात. 3 ते 4 किलोचा कोणताही पदार्थ उचलावा लागला तर chinese manja त्याचे ओझे आरामात उचलतो. त्याचवेळी कापसाचा मांजा इतका मजबूत नसतो, तो पटकन तुटतो. कापसाच्या मांजामुळे काहीही धोका निर्माण होत नाही. हा मांजा तयार करण्यासाठी पारंपरिक पद्धत आहे.
यामध्ये लाकडाच्या लांब बांबूमध्ये धागे एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत बांधले जातात. कच्च्या कापसाच्या धाग्यात रंग शिजवलेला भात, डिंक काचेची पावडर आणि औषधी वनस्पती इत्यादी मिसळून लगदा तयार केला जातो आणि हाच लगदा धाग्याच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत घासला जातो. त्यात 6 धाग्यांचा मांजा, 9 धाग्यांचा मांजा व 12 धाग्यांचा मांजा असे प्रकार असतात. आता पतंग काटण्यासाठी नायलॉनचाच मांजा पाहिजे का? तर बिलकुल नाही. पतंगाचे वजन आणि उडवण्याची कला चपळता यावर पेच घेतली जाते. हवेचा अंदाज घेऊन ढील द्यायची की घिसेट मारायची हे ठरवायचं असतं. पतंग काटण्यासाठी खास बरेलीचा मांजा पाहिजे आणि विशेष म्हणजे हा मांजा सुती धाग्यापासून तयार करायचा. इतकं सगळं असूनही जर तुम्ही हे सुती धाग्यापासून बनवलेले मांजा वापरत नसाल तर तुमच्या पुढे अनेक अडचणी येऊ शकतात. विशेष म्हणजे अल्पवयीन मुलं जर nylon manja वापरताना दिसली तर त्यांच्या पालकांवरही गुन्हा दाखल करण्यात येईल. आता तर पोलीस प्रशासनाने कठोर पावलं उचलली असून यापुढे कलम 110 चा गुन्हा म्हणून कार्यवाही करण्यात येणार आहे. भारतीय न्यायसंहितेनुसार कलम 110 म्हणजे सदोष मनुष्यवधाचा प्रयत्न करणे. आता यात 3 वर्षाची शिक्षा आणि दंडाची तरतूद आहे. जुन्या दंड संहितेप्रमाणे हे कलम 308 नुसार कार्यवाही होते, अर्थात इतर ठिकाणी यानुसार कार्यवाही होऊ शकते. विशेष म्हणजे केवळ मांजा विकणाऱ्यांच्या विरोधातच नाही तर nylon manja वापरताना कोणी दिसलं तर त्याच्यावर सुद्धा कार्यवाही होऊ शकते. त्यामुळे कोणाच्या जीवाला धोका निर्माण न करता, कायद्याच्या चौकटीत न अडकता या संक्रांतीला सुती धाग्याचा मांजा वापरून पतंगबाजी करा. हा माहितीपूर्ण व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करून शेअर करा आणि Time Maharashtra ला फॉलो करा. धन्यवाद.